Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अर्धनग्न व्हिडिओची धमकी देत बाप लेकांनी उकळली खंडणी. मुलीचे अर्धनग्न व्हिडिओ प्रसारित करण्याची धमकी देऊन 1,35,000ची खंडणी मागून 30,000 रुपये वसूल केले प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी संताजी उत्तम पाटील, राहणार कोकरेमळा, जुना चंदूर रोड याला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली. तर संताजींचे वडील उत्तम दगडू पाटील हे फरारी आहेत. बाप लेकांनी हा गुन्हा केल्याने या परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत नितीन बाळासाहेब वाडेकर, वय 34, राहणार गुरुकननगर याने शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. मागील 1.5 वर्षापासून ते 31 मार्च 2024पर्यंत या बापलेकांनी मुलीचे अर्धनग्न अवस्थेतील व्हिडिओ प्रसारित करण्याची धमकी देऊन 1,35,000ची खंडणी मागितली. यातील 25,000 रुपये रोख, 5,000 रुपये फोनपे असे एकूण 30,000 रुपयांची खंडणी घेतली असे या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी संताजी पाटील याला अटक केली असून बाप उत्तम पाटील हा फरारी आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवी करीत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.